त्यांचा फेरफटक्याचा दिवस होता. घुडसवारी चालत होती आणि गर्जना होती, हर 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 हर. घोड्यांच्या टापाचा आवाज येत होता आणि इतक्यात कानावर आवाज आला, राजा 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 वाचवा, राजा राजा वाचवा, कुंभणानं शेत खाल्लं, राजा कुंभणानं शेत खाल्लं, राजा राजा वाचवा. घोड्यांच्या टापाचा आवाज मंदावलेला आहे. आवाज मंदावल्यानंतर एका वृद्ध माणसाचा आवाज होता आणि त्या वृद्ध माणसाच्या आवाजातून ती तळमळीची हाक दिसत होती, राजा वाचवा, राजा कुंभणानं शेत खाल्लं, राजा कुंभणानं शेत खाल्लं. महाराजांनी लगाम खेचला. लगाम खेचल्यानंतर वृद्ध माणूस महाराजांच्या चरणाजवळ आलेला आहे. चरणाजवळ आल्यानंतर महाराजांना सांगतो, राज राज कुंभणानं शेत खाल्लं, राजा कुंभणानं शेत खाल्लं, त्या रांजाच्या पाटलानं माझ्या मुलीवरती हात टाकला, राजा राजा हात टाकला, राजा राजा. राजांच्या मनामध्ये प्रश्न आला, कोण हा रांजाचा पाटील? हुकूम दिला, यसाजी धनाजी आत्ताच्या आत्ता त्या पाटलाला माझ्या दरबारात हजर करा. हर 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 हर. परत घोड्यांचा आवाज येऊ लागला. रांजाच्या गावात गेल्यानंतर माझ्या राजाचे मावळे त्या पाटलाला म्हणतात कसे, पाटील तुम्हाला बोलिवलंय. पाटील म्हणतो कसा, कुणी बोलवलंय आम्हाला? मावळ म्हणताय छत्रपती राजाने बोलवलंय तुम्हाला, हुकूम आलाय. पाटील म्हणतो, अरे हा गावचा पाटील आहे, कुठला ऐरा गैरा पाटील नव्ह, सांग जा तुझ्या राजाला. मावळ्यांच्या मनाला वाईट वाटलं ताई. मावळे परत फिरले, राजांना बातमी सांगितली, पाटील यायला तयार नाही झाला. महाराजांनी परत आदेश दिला, जकड बंद करून त्या पाटलाला माझ्या दरबारात हजर करा. परत गर्जना आली, हर हर जकडबंद केलेला पाटील दरबारात होता. दादा जरा आजचा कार्यक्रम विचाराला ताण देण्याचा कार्यक्रम आहे. आई मी तुमच्या मुलासारखा आहे आणि दादा मी तुमच्या मुलासारखा आहे. आजचा कार्यक्रम शाहीर म्हणून ऐकू नका, तुमचा मुलगा म्हणून ऐका. कार्यक्रम कळल्याशिवाय राहणार नाही. शिवचरित्र, तुकाराम गाथा, ज्ञानेश्वरी हे कानाला जरी जड असलं तरी ती काळाची, बोला काळाची, काळाची, आवाज येत नाही, काळाची. आपल्या पोराच्या दप्तरात प्रत्येक आई वडील बघतात शाळेची पुस्तकं आहेत की नाही. आजपासून एक विनंती आहे तुम्हाला, एखादं हरिपाठाचं पुस्तक त्या पोराच्या दप्तरात ठेवा. महाराष्ट्रात ज्ञानेश्वर जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. आई तुमची आमची तळमळ आहे. मोठमोठ्या शिक्षण घेतलेल्या मुलांचे आई वडील आम्हाला वृद्धाश्रमात बघायला मिळतात, पण या महाराष्ट्रातला श्रीमंत एकच माणूस आहे, तो म्हणजे माझा बळीराजा आणि शेतकरी. कारण की शेतकऱ्याचे आई वडील आम्हाला घरात बघायला मिळतात. ही या महाराष्ट्राची श्रीमंती आहे. असाच काहीतरी प्रसंग शिवकाळात घडला. पाटलाला दरबारात हजर केलं. राजाने विचारलं, पाटील तुम्ही त्या मुलीवरती हात उचलला का? पाटील म्हणतो, हो उचलला हात. पाटलाची गुरमी उतरायला तयार नाही. राजाने हुकूम धाडला, रांजाचे पाटील तुम्ही ज्या हाताने त्या स्त्रीवर हात टाकला ते दोन्ही हात कलम करा. पाटील म्हणतो, राजा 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 माफ करा राजा, राजा चूक झाली राजा, राजा परत या हातात पाप होणार नाही राजा, परत या हातानं पाप होणार नाही. राजाने ऐकलं नाही. अवघ बालवर्षाचं वय होतं. राजांनी 16व्या वयात दादा तोरण्याला तोरण बांधलं. आणि आजकालची 16 वर्षाची पोरं कुठं काय करतात हे तुम्हा मला माहितीये. स्वराज्याचं तोरण माझ्या छत्रपती शिवाजी राजानं बांधलं, तेही आई 16व्या वयात. ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरी लिहिली, तीही 16व्या वयात. शंकराचार्यांनी शंकर भाष्य लिहिलं दादा, तेही 16व्या वयात. स्वामी विवेकानंदांनी पहिल्यांदा पूर्ण भारत भ्रमण केलं दादा, तेही 16व्या वयात.
मग मला सांगा आई, ते 16 वर्षाचं वय मोक्याचं होतं आणि आत्ताच 16 वर्षाचं वय आम्हाला ते धोक्याचं, तुम्हीच म्हणा, मी नाही म्हणणार, ते धोक्याचं आहे का मोक्याचं आहे हा स्वतः स्वतः विचार करायचा आहे. कारण की ज्या राजाने 16व्या वयात तोरण्याला तोरण बांधलं आणि माझा राजा त्या शिवनेरी गडावरती जन्माला आला आणि शाहिराची डफावरती थाप पडली आणि शाहीर गाऊ लागला, आला आला शिवाजी आला. ह्याचा आवाज द्या जरा, हमिंग काय मारतंय बघा, कमी करा. अक्षर कळली तर कार्यक्रम, नाहीतर त्याचा ऑर्केस्ट्रा झाला म्हणून समजा. विचाराचा कार्यक्रम आहे. माझे राजे जन्माला आले आणि शाहिराची डफावर थाप पडली. या महाराष्ट्रातलं हे वाद्य आहे, ज्यावर वाद्याने तुकडोजी महाराजांनी आयुष्यभर भजनं गायली, ह्याला खंजिरी म्हणतात. ती खंजिरी कशी वाजते त्याचा तुम्हाला जरा प्रकार दाखवतो. इथं मराठी किती जणांना कळतं? हात वर करा बरं. अरे बापरे, बोरीमध्ये अखंड एकट्या आईलाच मराठी कळतं, बाकीच्यांना समजत नाही का? ज्याला ज्याला मराठी कळतं त्याने हात वर करा बरं जरा. वाद्य बारीक वाजवा, हात वर तर करा. मराठी ज्याला ज्याला कळतं दोन्ही हात वर करा, दोन्ही करा. ज्याला ज्याला देवीनं हात दिलेत वर करा. जगदंबेसाठी, माझ्या जिजामातेसाठी, माझ्या शिवाजीराजासाठी करा, तुमच्या माझ्यासाठी नको. ज्यांनी ज्यांनी हात वर केलं नाही ते ते देवाला दिसतील बरं. ताट हात वर करा कुलदैवतासाठी. आणि एकदा ठेक्यात जरा टाळी वाजवा. आवाज येत नाही दादा, आवाज आला पाहिजे. धन्यवाद. आता दिमडी ऐका, दिमडी आवडली तर टाळी वाजवायची.
आला आला शिवाजी आला, अरुणोदय झाला, याला जनतेला जी जाण दिला योग्य समयाला. मराठ्यानो करार जय जयकार,
मराठ्यानो करा रे जय जयकार, मराठ्यानो करा रे जय जयकार,
मराठ्यानो करार जय जयकार.
मराठ्यानो करा रे जय जयकार, मराठ्यानो करा रे जय जयकार.
थोर त्या मातेच उपकार,
थोर त्या मातेचा उपकार, थोर त्या मातेचा उपकार.
नाही र नाही तुमच्यानं नाही फिटणार जे राजे, नाही र नाही तुमच्यानं नाही फिटणार जे राजे जी.
नाही तुमच्या नाही भेटणार जी राजे अजे अजे.
ओम नमो जय श्री जगदंबे, ओम नमो जय श्री जगदंबे. नमन तुझा आंबे करुणी प्रारंभे, तपावर तापतून तुन्यातान,
तपावर तापतून तुन्याचा, तपावर तापतून तुन्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा बाण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूच गात गुणगान जी राजे जी.
शिवप्रभूंचा गातो गुणगान जी राजे, शिवप्रभूंचा गातो गुणगान जी राजे अजे.
आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 एकनाथाला. तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी राजे जी, गुरु चरणाला जी राजे जी.
गुरु चरणाला जे राजे अजे अजे.
तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी राजे जी.
गुरु चरणाला जे राजे जी, गुरु चरणाला जे राजे अजे अजे.
नमन माझे देवानंदाला, नमन माझे देवानंदाला, कल्पना मातेला, सखू मातेला, पांडुरंगाला, पांडुरंगाला. शाहिरान साज चढविलान, पूर्ण चढवून शायरी साजाला. सांगली जिल्हा मिरज तालुक्याला, सांगली जिल्हा मिरज तालुक्याला, मुक्कामी सांगली गावाला, मुक्कामी सांगली गावाला. शाहीर माळी गात शाहीर माळी गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जिराजे
गात पोवाड्याला जे राजे, गात पोवाड्याला जे राजे.
वात वाजे झांज तुंतून वाजे,
झांज तुंतुन वाजे, झांज तुंतुन.
छत्रपतींचे शाहीर आम्ही गातो शिवगान.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.